नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बाजाराच्या दिवशी कुडूस नाक्यावर ट्रक खाली येऊन महिलेचा मृत्यू. पालघर जिल्ह्यात 2 दिवसामध्ये 3 ठिकाणी अपघात झाले असून त्यामध्ये 5 जणांचा मृत्यू झाल्याने जिल्ह्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. काल संध्याकाळी बाजाराच्या दिवशी कंटेनर खाली येऊन 54 वर्षीय श्रीमती देवी भूपेंद्र शर्मा या महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. कुडूस नाक्यावर वारंवार वाहतूक कोंडी होत असते. कुडूस नाक्यावर अनधिकृत टपऱ्या, बाजाराच्या दिवशी भर रस्त्यावर थाटलेली दुकानं, चुकीच्या पद्धतीने पार्किंग करण्याची सवय, सार्वजनिक बांधकाम विभागाचे दुर्लक्ष, राजकीय वरदहस्त इत्यादी अनेक कारणांमुळे कुडूस नाक्यावर नेहमीच वाहतूक कोंडी होत असते व अपघात होत असतात. काही दिवसांपूर्वी अनधिकृत टपऱ्या हटवून रस्ता मोकळा केला खरा, परंतु पुन्हा अवस्था जैसे थे. यावर ठोस उपाययोजना प्रशासन करेल का, असा सवाल नागरिक व्यक्त करत आहेत. वार्ताहर IndiaNews28साठी वाडा ब्युरो किरण दुपारे.
अशा बातम्या पाहण्यासाठी iNews28 मराठीला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.